या लाडक्या बहिणींना कधीच मिळणार नाही दीड हजार रुपये. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राबवली आहे. ही योजना विधानसभा निवडणुकीसाठी टर्निंग पॉईंट ठरली. या योजनेत महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये दिले जातात. मार्च महिन्यापर्यंतचे हप्ते महिलांना देण्यात आले आहेत. दरम्यान आता एप्रिल महिन्याचा हप्ता कधी येणार या सर्वाकडे लक्ष लागलं आहे. लाडकी बहीण योजनेत काही महिलांना दोन तीन महिन्यांपासून पैसे आलेले नाहीत. याचाच अर्थ असा की या महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. लाडकी बहीण योजनेत निकषाबाहेर जाऊन ज्या महिलांनी अर्ज केले आहेत त्यांची नावे वगळण्यात आली आहेत. त्यामुळे त्यांना कधीच लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. लाडकी बहीण योजनेचे निकष: या योजनेत अर्ज करणारी महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी, कौटुंबिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे, महिलेला सरकारी नोकरी नसावी आणि कुटुंबामध्ये चारचाकी वाहन नसावे. या नियमांमध्ये बसत असलेल्या महिलांनाच दीड हजार रुपये दिले जात आहेत. ज्या महिला या नियमात बसत नाहीत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्हाला पैसे येणार नाही हे कसं ओळखावं व्हिडिओतून जाणून घेऊ. या योजनेतून नऊ लाख महिला अपात्र झाल्या आहेत. काही महिलांनी स्वतःहून नावे मागे घेतलेली आहेत. या महिलांना गेल्या अनेक महिन्यांपासून पैसे देखील येत नाहीत. जर तुम्हालाही दोन तीन महिन्यांपासून पैसे येत नसतील तर तुमचा अर्ज बाद झालेला असू शकतो. त्यामुळे तुम्हाला यापुढे कधीही पैसे येणार नाहीत. तर तुम्हाला किती महिन्यांपासून पैसे मिळाले नाहीत कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.